कालच एका इव्हेंटला गेलो होतो, networking केलं आणि हे एवढे business कार्ड कलेक्ट केले. आता हे सॉर्ट केलेत मी आणि यातले बरेचसे कचऱ्याच्या डब्यात फेकून देणार मी. ही एक चूक सर्व बिझनेसमन, सर्व एंटरप्रेन्योर सतत करताना मी बघतो. काय चूक आहे? मागितल्याशिवाय स्वतःचं business कार्ड द्यायचं नाही. मी बऱ्याच वेळा बघतो की स्वतःच्याच कार्डचा असा गठ्ठा घेतात आणि वाटत फिरतात, हे माझं कार्ड, हे माझं कार्ड. हे आपल्याला करायचं नाहीये, कारण की ज्या माणसाला तुम्ही आपलं कार्ड न मागता देताय तो माणूस ते कार्ड वाचत नाही, ते कार्ड वापरत नाही, त्याने तुम्हाला business मिळत नाही. स्टेप्स लक्षात घ्या. पहिली स्टेप, समोरच्याला इंट्रोडक्शन द्यायला भाग पाडायचं. दुसरी स्टेप, स्वतःची इंट्रोडक्शन द्यायची, एक किंवा दोन वाक्यांची हुक लक्षात आहे तुमच्या. तिसरी स्टेप, असा हुक पाहिजे, असा युनिकनेस पाहिजे की समोरच्याने तुम्हाला अजून माहिती विचारली पाहिजे. ही माहिती इतकी चांगली पाहिजे की समोरच्याने तुम्हाला विचारलं पाहिजे की तुमचं business कार्ड मला देता का, तुमचं व्हिजिटिंग कार्ड देता का, आणि तेव्हा आपल्याला business कार्ड द्यायचं आहे. याच्या विरुद्ध जेव्हा तुम्ही त्याचं business कार्ड देता तेव्हा हे business कार्ड वाचा, वाचल्यासारखं दाखवू नका त्याला, ऍक्च्युली वाचा. त्याला सुद्धा कळतं की तुम्ही रिस्पेक्ट देताय, तुम्हाला खरंच इंटरेस्ट आहे त्याच्या business मध्ये. मे बी त्याचा पुढचा प्रश्न तुम्हाला त्या business कार्ड रिलेटेड त्याला विचारता येईल. बरोबर आहे? हे करा आणि असंच करा, चांगलं networking करा.